श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमच्या आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदरला व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख, शांती, समाधान मिळत नसेल, कोणतेच काम तुमच्या मनासारखं होत नसेल, अडचणीत असतील, तुम्हाला तुमच्या घरात मानसिक शांती मिळत नसेल, जर तुम्हाला घरी आनंद मिळत नसेल आणि तुम्ही नेहमीच तणावात असाल तर आजपासूनच हे काम सुरू करा. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते. तथापि आपल्या सर्व प्रय प्रयत्नांना न जुमानता कधीकधी आपल्याला दुःख आणि संकटांना तोंड द्यावे लागते. याचे कारण कधीकधी घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र खूप महत्त्वाचं आहे. घरात सुख आणि समृद्धीसाठी कोणत्या वस्तू अवलंब्यात पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक गुरुवारी घरात कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा किंवा पिवळी फळे खा आणि हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावेत, पण पिवळ्या रंगाच्या पदार्थापासून दूर राहा. असे केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढत जाईल, आनंद येईल आणि समस्या दूर होतील. दोन वास्तूत सकाळी उठल्यानंतर तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सजवा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील आणि घरात सुख समृद्धी येईल. यासोबतच घरात सकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करेल. तीन वास्तूत घराचा मुख्य दरवाजा हा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. असं मानलं जातं की घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटी रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते आणि सकारात्मक ऊर्जा देखील घरात प्रवेश करते. जर तुम्ही सकाळी लवकर उठून रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम आणि शुभ लाभ लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. चार. असं मानलं जाते की तुम्ही जेवायला बसता तेव्हा त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्या, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू नये आणि ती दिवसेंदिवस वाढत राहावी. यासाठी अन्न शिजवताना पहिली भाकरी गाईसाठी, एक भाकरी कुत्र्यासाठी आणि माशांना पीठ खायला द्या, पक्ष्यांना धान्य खायला द्या आणि मुंग्यांना साखर आणि पीठ खायला द्या. जर तुम्ही हे करू शकत नसाल, निश्चित किमान एक तरी खायला द्या. जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एकाला नक्कीच खायला द्या. याशिवाय असं म्हटलं जातं की घराच्या प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीची झाडे लावल्याने घरात संपत्ती येते आणि सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही झाड अवश्य पाहावी. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रोप खूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदूच घरामध्ये आढळते. या वनस्पतीची दररोज पूजा केली जाते. यासोबतच देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर झाडाचे मूळ लाल कपड्यात बांधले जाते. ते लटकावा. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांची धनांची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय घरातील वास्तुदोष दूर होतील. पाच. जर घरातील बाई सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडत तर त्या घरात देवी लक्ष्मीचा वास होतो आणि घरात प्रवेश होतो. आणि जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि घरात निरुपयोगी वस्तू ठेवू नका. जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल, आनंद टिकवून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. सहा. जर तुम्हाला तुमच्या घरात आनंद घ्यायचा असेल तर घरी लंपिंग बुद्ध आणा, कारण लाफिंग बुद्ध हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्ध घरात ठेवल्याने सुख शांती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. याशिवाय तुम्ही तुमच्या बेड बेड बेडमध्ये बुडत्या जहाजाचे, महाभारत युद्धाचे किंवा हिंसक प्राण्याचे चित्र ठेवले असेल तर ते सुख समृद्धीचे कारण बनले जाते. बुडत्या जहाजाचे, महाभारत युद्धाचे किंवा हिंसक प्राण्यांचे किंवा पक्ष्याचे चित्र ठेवले असेल तर ते सुख आणि समृद्धीचे कारण बनेल. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून आज ते दूर करा. सात. सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर चुकूनही झाडू मारू नका. असे मानले जाते की असे केल्यास धनाची देवी लक्ष्मी रागवते आणि घर सोडते, ज्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता भासू शकते.
सात. कापूर जाळणे. प्रार्थनेदरम्यान कापूर जाळला जात असेल तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडून कापूर जाळला पाहिजे. यासोबतच त्याचा धूर संपूर्ण घरात पसरावा. असं केल्याने घरात शांती राहते असे मानले जाते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. नऊ. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मिठाचा एक गठ्ठा बनवा आणि तो घराच्या एका कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू शकणार नाही. त्यामुळे घरात आनंद परत येईल. दहा. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवदेवता राहतात, म्हणून जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमीच प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. या ठिकाणी पूजास्थळ बनवणे खूप शुभ मानले जाते. अकरा. वास्तुशास्त्रानुसार अनावश्यक पाणी टपटप हे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तूत नळ किंवा टाक्यांमधून पाणी टपकणे शुभ मानले जात नाही. ज्या घरात नळातून पाणी टपकते तिथे सुख आणि समृद्धी जास्त काळ टिकत नाही. घरात सुख, समृद्धी आणि शांती राहावी म्हणून हा दोष त्वरित दूर करावा. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभ ग्रह परिणाम देतात. त्यापैकी गुरु ग्रहाला सुख आणि समृद्धीचा कारक मानला जातो. जीवनात गुरु ग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ आणि हळद मिसळा, त्यामुळे फरशी पुसा. या उपायाने फरशी पुसून टाका. जीवनात प्रगतीची शक्यता नेहमीच वाढेल. बारा. दररोज देवांची पूजा करावी आणि घरी अगरबत्ती किंवा देवी दिवे लावावेत. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. संध्याकाळी घराचा प्रत्येक कोपरा पेटवला जाईल, कारण अंधार हा नकारात्मक आणि वाईट शक्तींचा घटक मानला जातो. तेरा. असे मानले जाते की घरी अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासू नये. सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करा आणि स्वयंपाकघरात असे कोणतेही अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि तिचा राग तुमच्यावर येऊ शकेल. चौदा. हिंदू धर्मात दान करणे महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील म्हणून धान्य दान करणे देखील शुभ मानले जाते. आणि जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला धान्य देता तेव्हा ते अधिक महत्त्वाचे होते, ते तुम्हाला पुण्य देते. आणि जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्न किंवा अन्नदान करू शकता, जेणेकरून पुण्य अदृश्य दोषाचा नाश होईल आणि कुटुंबाचे रक्षण करेल. हे दान तुम्हाला संकटातून वाचवेल. याचा फायदा तुम्हालाच नाही तर तुमच्या भावी पिढ्यांनाही येईल. पंधरा. जर घरातील कोणतीही मशीन किंवा उपकरणे खराब असेल तर ते लवकरच दुरुस्त करा किंवा बदला. घरात सदोष यंत्रे आणि उपकरणे खराब झाली असेल तर घरात नकारात्मकता ऊर्जा वाढते. त्यामुळे घरात मानसिक ताण, आजार आणि त्रास वाढतात. घराच्या उत्तर किंवा आग्नेय दिशेला कारंजे ठेवा. असे मानले जाते की या उपायाने घरात सुख आणि समृद्धी येते. सोळा. तसेच रोज घरात सायंकाळच्या वेळेस कापूर जाळावा. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम आणि दर मंगळवारी आणि शुक्रवारी भीमसेन कापूर बरोबर थोड्या लवंगा आणि दालचिनीही सुद्धा जाळावी. यामुळे घरातील नकारात्मक दूर होऊन घरात लक्ष्मीचे आगमन होते. कारण लक्ष्मी मातेला दालचिनी आणि लवंग यांचा जो कापूरमध्ये पेटवलेला जो वास येतो तो वास अतिशय प्रिय आहे आणि हा घरात वास के आल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन लवकर होण्यास मदत मिळते. म्हणून या दोन वस्तू तुम्ही भीमसेनी कापुराजवळ अवश्य जाळाव्यात. तर हे काही उपाय आहेत, आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये अवलंबले तर तुमच्या घरात नेहमीच सुख, शांती, समृद्धी नांदेल. तुमच्या घरात मानसिक शांतता मिळेल. तर हा उपाय नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.